हृदयस्पर्शी कथा. निशाची सासू मालतीताई सकाळी नाश्ता करून अंगणात बाकड्यावर बसून नाश्ता करत होत्या. सकाळचा नाश्ता झाल्यावर निशाने भांडी घासून ठेवली. त्यानंतर तिने विहिरीतून पाणी काढून कपडे धुवायला घेतले. तेवढ्यात तिची सासू निशाला म्हणाली, सुनबाई, जरा आलं वेलची घालून कडक चहा घेऊन ये. मग निशाने थोडे कपडे धुवायला राहिले होते ते झाल्यावर मी तुम्हाला चहा बनवून देते असे सांगितले. तेव्हा तिच्या सासूबाई बडबड करत म्हणायला लागल्या, अरे देवा, माझं नशीबच फुटलं आहे जी अशी सून मिळाली आहे. एक तर काम सांगितलं तर तासभर टाळत असते. आता तूच सांग, चहा मला आता प्यायचा आहे, दुपारी बनवून दिला तर मी जेवण कधी करणार? सासूबाईंचा हा आकांत ऐकून निशा ताडकन उठून उभी राहिली आणि विचार करायला लागली की एवढं ऐकून घेण्यापेक्षा मी आत्ताच्या आत्ता चहा बनवून दिला तर बरं होईल, नाहीतर मला टोमणे मारून माझं जगणं मुश्किल करून ठेवतील. तिच्या सासूची हीच खूप घाण सवय होती. पूर्ण दिवस निशा घरातील सगळे कामं करून असायची, तरी पण सासूला तिची सून कायम कामचोरच वाटायची. जेव्हापासून निशा या घरात लग्न करून आली होती तेव्हापासून तिची सासू हाताने एक ग्लास पाणीसुद्धा घेऊन पित नव्हती. त्यांना असं वाटायचं की सून आहे, घरातील प्रत्येक काम करण्याची जबाबदारी सुनेचीच आहे. आता त्यांचे आराम करण्याचे, हुकूम द्यायचे दिवस आले आहेत. त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टींसाठी पण त्या सुनेला आवाज देत असायच्या. निशाची काम करायची काहीच हरकत नव्हती. पण ती जर एखादं काम करत असेल तर ते सोडून दुसरं काम करायला तिला आवडत नव्हतं. पण तिच्या सासूचं हे म्हणणं होतं की सासूला जे हवं आहे ते त्याचवेळी तिने लगेच हातात आणून ठेवावं आणि जर सासूच्या कामात जरा उशीर झाला तर ते सगळं घर डोक्यावर उचलून घेत असायची. निशाला एक नणंद होती रीमा. ती तिच्या वहिनीच्या कामात मदत करत असायची. पण आता ती शिक्षणासाठी हॉस्टेलमध्ये राहत होती. निशाने पटकन हात धुतला आणि पदराला हात पुसून किचनमध्ये गेली आणि गॅसवर चहा करण्यासाठी ठेवला. तिची सासू मनात म्हणत होती की माझ्या सुनेत एवढी हिंमत आहे का, मी जे सांगितलेलं काम करायला नकार देईल. असं म्हणत त्या गर्वाने हसायला लागल्या. निशाने लगेच चहा बनवला आणि सासूबाईंसाठी घेऊन आली. चहा दिला आणि कपडे धुण्यासाठी मागे फिरणारच तेवढ्यातच तिच्या सासूने दुसरा आदेश दिला. ती सुनेला म्हणाली, सुनबाई, आज वातावरण खूप छान आहे. एक काम कर, दुपारच्या जेवणात कांद्याची भजी बनव आणि त्याचबरोबर पुदिन्याची चटणी पण बनव. निशा म्हणाली, सासूबाई, सगळं काही घरात आहे. पुदिना अंगणातून तोडून घेईल, पण कोथिंबीर घरात नाही. तिची सासू तोंड वाकडं करत म्हणाली, तुझ्या संसारात कुठली वस्तू जागेवर मिळते का? माझ्या वेळी माझ्या संसारात सगळं काही व्यवस्थित पुरून उरत असायचं. माझ्या किचनमध्ये कुठल्याच गोष्टीची काहीच कमी पडत नव्हती.
निशा सासूचं बोलणं ऐकून काहीच बोलू शकली नाही आणि तसंही त्यांच्यात वाद घालून काहीच फायदा नव्हता. तिला असं गप्प बसलेलं बघून तिची सासू परत तिला म्हणाली, आता शांत पुतळ्यासारखी का उभी आहेस? आळशी आणि कामचोर तर तू आहेसच. ऐकू न आल्याचा बहाणा करून कामापासून लांब पळत असतेस. बस, तुला फक्त एवढंच अगदी बरोबर जमतं. आता भाजीवाला भाजीची गाडी घेऊन येईपर्यंत त्याच्याजवळून कोथिंबीर घेऊन ये. आणि हो ऐक, नुसती कोथिंबीर घेऊन त्याला पैसे देऊन येऊ नकोस. थोडंसं आलं आणि मिरची पण घेऊन ये. आणि त्याला त्याचे पैसे देऊ नकोस. तिकडे माझा मुलगा घाम गाळून कष्टाने पैसे कमवत आहे आणि इकडे सून महाराणी बनून पैसे उधळत आहे. मी लक्ष नाही दिलं तर घरातला खर्च कसा भागणार आहे काय माहिती. घरखर्चाचे सगळे पैसे तू अर्ध्या महिन्यातच संपवून टाकशील. निशा शांतपणे तिच्या सासूचं बोलणं ऐकून घेत होती. ती येऊन कपडे धुवायला बसली. कपडे धुवून झाल्यावर वाळत घालण्यासाठी वर छतावर गेली. तेवढ्यात भाजीवाला भाजी घेऊन आवाज देत पुढे गेला. निशा पळत एका बाजूला आली. भाजीवाल्याला आवाज देत म्हणाली, अहो दादा, थांबा जरा, मी खाली येते. भाजीवाला थांबला. कपडे धुताना निशाची साडी जरा भिजली होती. निशा तशीच बाहेर गेली. भाजीवाल्याकडून कोथिंबीर घेऊन ती घरात आत आली आणि सासूकडे पैसे घेऊन भाजीवाल्याला नेऊन दिले. भाजीवाला तिथून निघून गेला. तेवढ्यातच एक मुलगा तिथे आला आणि त्याने निशाला गावच्या सरपंचाच्या घराचा पत्ता विचारला. निशा त्या मुलाला सरपंचाच्या घरचा पत्ता सांगायला लागली. निशाला घरात यायला उशीर का होत आहे? जी सासू स्वतःच्या कामासाठी जागेवरून हलत नव्हती ती धावत सुनेला उशीर का झाला हे बघण्यासाठी दरवाजाकडे गेली. सून एवढ्या उशिरा बाहेर काय करत आहे? निशा मुलाला पत्ता सांगून मागे वळली तशी तिची सासू रागाने लाल डोळे करून तिच्याकडे बघत होती. सासूचे रौद्ररूप बघून एका क्षणासाठी निशाचे काळीज कापायला लागले. पण पुढच्या क्षणी स्वतःला सावरत ती घरात आली. अजून ती हॉलमध्ये पोहोचली होती तेवढ्यात तिची सासू रागाने ओरडत म्हणाली, सूनबाई, मी हे काय बघितलं? तू घराच्या बाहेर जाऊन परपुरुषाशी बोलत होतीस. निशा हळूच म्हणाली, तो मुलगा मला सरपंचाच्या घरचा पत्ता विचारत होता. मी तेच फक्त त्याला सांगत होते. तिची सासू रागात ओरडत तिच्याजवळ आली आणि तिला धक्का देत म्हणाली, तुझ्यासारख्या बायकांना बाहेरच्या पुरुषांसोबत बोलण्याचं नुसतं कारण पाहिजे असतं. सासूचं घाणेरडं बोलणं ऐकून निशाला खूप राग आला. ती सासूला विरोध करत म्हणाली, सासूबाई, तुम्ही एवढ्याशा गोष्टीवरून माझ्या चरित्रावर संशय कसा घेऊ शकता? तिच्या सासूने जोरात तिच्या कानाखाली वाजवली आणि तिला म्हणाली, गप्प बस बाई.
एक तर चुकीचं काम करतेस आणि उलट मलाच उत्तर देतेस. या अचानक पडलेल्या चापटीमुळे निशा एकदम अवाक झाली. तिने कधी विचार पण केला नव्हता की तिची सासू कधी तिच्यावर हात पण उचलू शकते. तिच्या सासूने परत तिला मारण्यासाठी हात उचलला तेवढ्यात निशाने पुढे होऊन सासूचा हात जोरात पकडला आणि रागाने मोठ्या आवाजात म्हणाली, बस करा सासूबाई, मी काही बोलत नाही याचा अर्थ असा होत नाही की मला अत्याचार सहन करायची सवय लागली आहे. मी तर तुमचा आदर करते, त्यामुळे छोट्या मोठ्या गोष्टींकडे लक्ष देत नाही. पण तुमची हिंमत दिवसेंदिवस वाढत चालली आहे. तुम्ही माझ्यावर हात कसा काय उचलला? तिची सासू अवाक होऊन रागाने लाल झालेला चेहरा बघतच राहिली. त्यांनी कधी विचार पण केला नव्हता की या बाहुलीसारख्या दिसणाऱ्या सुनेमध्ये एवढी बोलण्याची क्षमता असेल. निशा डोळ्यात पाणी घेऊन तिच्या खोलीत निघून गेली आणि आतून दार बंद करून हुंदके देऊन रडायला लागली. आजपर्यंत तिच्या आईने पण कधी तिच्यावर हात उचललेला नव्हता. आता तिला काम करायची अजिबात इच्छा नव्हती न जेवण बनवण्याची. सगळा दिवस ती तिच्या खोलीमध्ये दार बंद करून बसली होती. दुपारच्या जेवणाची वेळ झाली तशी तिची सासू किचनमध्ये गेली आणि स्वतःसाठी काहीतरी बनवून खाऊन आरामात झोपून गेली. संध्याकाळी मुलगा आला मग तिला चांगलीच समज देऊ. सासूची इज्जत कशी करायची ते तिला चांगलंच समजवू. इकडे निशा पण तिच्या नवऱ्याची वाट बघत होती. आज ती पण स्पष्ट शब्दात सांगणार होती की ती पण एक जिवंत माणूस आहे, बाहुली नाही. या घरची सून आहे, तिला पण मानसन्मान मिळायला पाहिजे. असा कसा तिच्या सासूने तिच्यावर हात उचलला? संध्याकाळी तिचा नवरा कामावरून घरी आला तर घरात विचित्र शांतता पसरली होती. त्याची आई तर तो घरात आल्या आल्याच सुरू झाली आणि तिने सुनेबद्दल मुलाचे कान भरायला सुरुवात केली. निशाने पण आतून सगळं काही ऐकलं होतं. ती पण दार उघडून बाहेर आली आणि म्हणाली, जर सासूबाईंना माझी एवढी गोष्ट आवडत नसेल तर त्या मला विचारू शकल्या असत्या. मी सांगितलं असतं की मी बाहेर काय करत होते ते. पण त्यांनी माझं काहीच ऐकून न घेता माझ्यावर हात उचलला. हा कुठला न्याय आहे? तिची सासू कुचक्यासारखी हसत म्हणाली, मग काय झालं? मी तुझी आई आहे ना? मग एका आईला तिच्या मुलावर हात उचलण्याचा काहीच अधिकार नसतो का? निशा हसत सासूला म्हणाली, सासूबाई, आई तर तुम्ही तुमच्या मुलाची आणि मुलीची पण आहात. पण तुम्ही त्या दोघांवर कधी हात उचलला नव्हता. त्यांनी जर कधी मोठी चूक केली असली तरी तुम्ही त्यांना समजावूनच सांगता किंवा ओरडता, पण आजपर्यंत तुम्ही त्यांच्यावर कधीच हात उचललेला नाही. मग सुनेवर हात उचलण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला?
आजपर्यंत माझ्या आईने सुद्धा माझ्यावर कधीच हात उचलला नाही. आजपर्यंत मी तुमचे टोमणे, राग, ओरडणे सगळं काही ऐकत होते. मी कधीच तक्रार केली नाही, कारण मी विचार करत होते की काही लोकांचा स्वभावच तसा असतो. पण आज तुम्ही माझ्यावर हात उचलून खूप मोठी चूक केली आहे. इथून पुढे माझ्यावर हात उचलण्याचा प्रयत्न पण करू नका. नाहीतर तुम्हाला तर माहितीच आहे की आजकाल घरगुती हिंसाचाराच्या विरुद्ध खूप कडक कायदे बनवले आहेत. कायद्याचं नाव ऐकताच तिची सासू घाबरली आणि म्हणाली, अगं सूनबाई, असं नको बोलू. मी तर तुला आपली समजून तुझ्यावर हात उचलला होता. पण ठीक आहे, तुला वाईट वाटलं असेल तर मला माफ कर. इथून पुढे मी लक्षात ठेवीन आणि तुला ओरडत पण असते ते पण तुला तुझ्या संसारात चांगल्या चार गोष्टी याव्यात म्हणून. तुझी आई ओरडत नाही का? मला पण आई समज, माझं बोलणं खूप मनाला लावून घेत जाऊ नकोस. निशाने कडक शब्दात सांगितलं, हो, जर मी कुठे चुकत असेल तर तुम्हाला मला रागवण्याचा, ओरडण्याचा पूर्ण अधिकार आहे आणि प्रेमाने समजवण्याचा पण हक्क आहे. पण मला मारण्याचा, हात उचलण्याचा अधिकार मी कुणालाही देणार नाही. जर तुम्ही माझ्या आईशी तुमची तुलना करत आहात तर मी तुम्हाला सांगते की जर आई ओरडत असेल तर ती तिच्या दुपटीने प्रेम पण करते. सुनेचं साधं सरळ आणि स्पष्ट बोलणं ऐकून तिची सासू एकदम शांत झाली आणि त्यांनी मान खाली घातली. निशाचा नवरा पण आईला समजावत म्हणाला, आई, तुला जर काही तिचं चुकीचं वाटत असेल किंवा कळत नसेल तर तिला आरामात विचारत जा. असं एखाद्यावर हात उचलणं खूप चुकीचं आहे. निशाच्या सासूला आज समजलं होतं की त्यांची सून आजच्या काळातील मुलगी आहे, ती मार खाणाऱ्यातील नाही. निशाने आवाज स्वतःसाठी पण उचलला होता, कारण हात उचलणे ही सवय बनून जाते आणि त्यामुळे अशा गोष्टींच्या विरुद्ध पहिल्या वेळेसच आवाज उचलायला पाहिजे, नाहीतर त्याची सवय लागून जाते. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.